दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जय जय राम कृष्ण हरी. श्रावण महिन्याच्या शुभप्रसंगी भक्तीचा महामेरू ठरलेला जानोरी गावातील अखंड हरिनाम सप्ताह ही आहे 120 वर्षांची अखंड परंपरा आणि यंदा सप्ताह विशेष ठरणार आहे, कारण यावर्षी साजरी होत आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती. या निमित्ताने दिनांक 29 जुलै ते 6 ऑगस्ट या कालावधीत श्री विठ्ठल मंदिर जानोरी येथे ज्ञानेश्वरी पारायणासह अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलाय. या सप्ताहाची सुरुवात झाली 29 जुलै रोजी सकाळी 8 वाजता श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आणि पादुका स्वागत सोहळ्याने. त्यानंतर पार पडला महाप्रसाद आणि दुपारी 3 वाजता झाले उद्घाटनपर कीर्तन हरिभक्त पारायण संदीप महाराज लहाने धुळे यांचे. तर रात्री 8 वाजता हरिपाठ हरिभक्त पारायण नामदेव महाराज वाघ जानोरी यांचे. पुढील आठवडाभर ज्ञानेश्वरी पारायण, महिलांची आरास, हरिपाठ भजन आणि कीर्तनाचा अखंड प्रवाह असणार आहे. कालच्या दिवशी श्री संत सावता माळी यांचे 17वे वंशज हरिभक्त पारायण श्री सावता महाराज वसेकर अरण व हरिभक्त पारायण श्री प्रभू महाराज माळी यांचे कीर्तन भक्तिमय वातावरणात पार पडले.
पडले नाहीत. अशा कोणत्याही भानगडीत सावता महाराज न पडता तुम्हा आम्हाला उपदेश सावता महाराजांनी केला, फक्त या प्रपंचामध्ये राहून तुम्ही एक करा. काय करायला सांगितलं या व्यवस्थेत राहून? महाराजांनी सांगितलं की या व्यवस्थेत राहून देवाला तुमच्याकडे आणायचं असेल तर तुम्ही त्या व्यवस्थेमध्ये राहून भगवंताचं भजन आणि स्मरण करा. जर या व्यवस्थेत राहून तुम्ही भजन आणि स्मरण केलं काय होईल? सावता महाराज म्हणतात आम्ही प्रतिज्ञाच केलेली आहे, या व्यवस्थेत राहून आम्ही काय करू शकतो? संसारामध्ये राहून काय करू शकतात सावता महाराज? काय करू शकतात? काय होऊ शकतं? सावता महाराज म्हणतात या व्यवस्थेतली आमची प्रतिज्ञा आहे, संसाराच्या आम्ही प्रतिज्ञा केली आणि त्या प्रतिज्ञेचा परिपाक हा झाला की देवाला आमच्याकडे यावं लागलं. प्रपंचातली आमची प्रतिज्ञा आहे.
तसेच दैनंदिन कार्यक्रम पुढील प्रमाणे असणार आहेत. ते म्हणजे पहाटे 5 ते 6 काकड आरती, सकाळी 7 ते 11 ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण, दुपारी 2 ते 4 महिला भजन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, सायंकाळी 6 ते 8 हरिकीर्तन, रात्री 8 ते 10 महाप्रसाद. या सप्ताहात प्रमुख कीर्तनकार असणार आहेत हरिभक्त पारायण किरण महाराज पाटील ओझर, हरिभक्त पारायण मंदार महाराज ढोक पिंपळगाव, हरिभक्त पारायण संजय महाराज ढोक पिंपळगाव, हरिभक्त पारायण महेश महाराज बेंडाळे ओतूर, हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज मालेकर खेडगाव, हरिभक्त पारायण युवराज महाराज खडके वडाळी महादेव, हरिभक्त पारायण संजय महाराज गवळी पिंपळगाव, हरिभक्त पारायण अनिकेत महाराज जगताप श्रीरामपूर, हरिभक्त पारायण विशाल महाराज पाटील वडाळी महादेव, हरिभक्त पारायण शंकर महाराज महाजन सौंदाणे, हरिभक्त पारायण हर्षल महाराज ढोक पिंपळगाव, हरिभक्त पारायण महादेव महाराज महाराले उमराणे, हरिभक्त पारायण सुनील महाराज पगारे शिंदवणे. या कार्यक्रमाचे ठिकाण असणार आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर जानोरी. दिनांक 29 जुलै ते 6 ऑगस्ट. वेळ सकाळपासून रात्रीपर्यंत अखंड कार्यक्रम. हा फक्त एक सप्ताह नव्हे, ही आहे गावाच्या श्रद्धेची, संस्कृतीची आणि एकतेची 121 वर्षांची परंपरा. सर्व भाविक भक्तांनी सप्ताहात सहभागी होऊन भक्ती, नामस्मरण आणि आत्मिक आनंदाचा लाभ घ्यावा असे आवाहन जानोरी ग्रामस्थ मंडळ आणि कार्यकारी मंडळ यांनी केले आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.